नमस्कार मंडळी, आज आपण अगदी चविष्ट असा दुधी भोपळ्याचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. बऱ्याच जणांना दुधी भोपळा आवडत नाही, परंतु जर का तुम्ही अशा पद्धतीने दुधी भोपळ्याचा हलवा केला तर तुम्ही नक्की आवडीने खाल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. ते सुरुवातीला मी एक मध्यम आकाराचा दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याचे दोन भाग केलेले आहे आणि हा दुधी कोवळा आहे. तर आता यातला अर्धा भाग मी किसून घेणार आहे आणि सुरुवातीला इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तूप घालत आहे. आता यामध्ये आपल्याला काजूचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जे हवे असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी फक्त काजूचा वापर करणार आहे. आता हे थोडेसे लालसर होईपर्यंत काजू आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचे आणि आता मी गॅस बंद करते आणि तळलेले काजू काढून घेते. हलवा करण्यासाठी दुधी आपल्याला अगोदरच किसून ठेवायचं नाही आहे, तर जेव्हा आपण हलवा करायला घेणार आहोत तेव्हाच आपण हा दुधी किसून घ्यायचा आहे, म्हणजे तो काळा पडणार नाही. आता इथे मी किसून घेतलेला दुधी तुपावरती भाजून घेते. आता हा दुधी तुपावरती आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत या दुधी भोपळ्यामधलं पाणी आटत नाही तोपर्यंत तुपावरती आपल्याला छान असा हा परतून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्यामधलं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आता आपण हे तुपावरती छान असं भाजून घेऊया, जेणेकरून आपला हलवा जास्त चविष्ट होईल. तर आता साधारण 5-6 मिनिटं झालेले आहे. दुधी भोपळ्यामधलं पाणी पूर्णपणे आटून गेलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण दुधाचा वापर करणार आहोत. आता यामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास दुधाचा वापर करायचा आहे. दूध घातल्यामुळे हलव्याला छान अशी टेस्ट येते. तुमच्याकडे जर का दूध नसेल तर तुम्ही या जागी खव्याचा वापर करू शकता किंवा तुम्ही इथे मिल्क पावडरचा सुद्धा वापर करू शकता. तर आता यामध्ये मी फक्त दुधाचाच वापर करणार आहे. आणि आता आपल्याला हे दूध पण पूर्णपणे या दुधी भोपळ्यामध्ये आटवून घ्यायचे आहे. जोपर्यंत दूध पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचे आहे. आता यामध्ये साधारण आपल्याला 10 मिनिटं हे दूध अशाच पद्धतीने आटवून घ्यायचे आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या दुधी भोपळ्यामध्ये दूध पूर्णपणे आटायला लागलेलं आहे. अजून साधारण 1-2 मिनिटं लागतील. आता यामध्ये मी तुपाचा वापर करत आहे. तुपामुळे आपल्या हलव्याला अजून जास्त टेस्ट येते. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये साखरेचा वापर करणार आहोत. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. तुम्हाला कितपत गोड हवं त्या प्रमाणात यामध्ये तुम्ही साखर घालायची आहे. तर इथे मी साधारण अर्धी वाटी साखर वापरलेली आहे.
आणि आता ही साखरसुद्धा आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. आता साखर घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण पातळ होणार आहे. तर पुन्हा आता आपल्याला हे छान असं आटवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता साखरसुद्धा हळूहळू आटायला लागलेली आहे. साखर व्यवस्थित आटल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट घालायची आहे, ती म्हणजेच दुधावरची साय. जर का तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही अशाच पद्धतीने जरी ठेवलं तरी काही हरकत नाही, तरीसुद्धा आपला हलवा छान टेस्टीच होणार आहे. परंतु आता मी यामध्ये दुधावरची साय घालते, जेणेकरून आपल्या हलव्याला छान अशी टेस्ट येईल, खव्यासारखी टेस्ट येते साय घातल्यामुळे. तर आता हे साय पण आपल्याला छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. आणि आता अजून साधारण 3 ते 4 मिनिट आता आपण ह्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपला हलवा रेडी झालेला आहे. आता या स्टेजला आपण वेलची पूड घालायची आहे, साधारण 1 ते 1.5 चमचा. आणि आपण सुरुवातीला जे काजू तळून घेतले होते ते सुद्धा यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत. आणि आता आपला छान चविष्ट असा दुधी भोपळ्याचा हलवा रेडी झालेला आहे. तर आता गॅस बंद करूया आणि आता आपण याला सर्व करून घेऊया. बघा, एकदम डिलिशियस असा आपला सुंदर असा चविष्ट असा दुधी भोपळ्याचा हलवा तयार आहे. हा दुधी भोपळा गाजर हलव्यापेक्षाही जास्त चविष्ट लागतो. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.